अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. Audumbar Panchami 29 February 2024ला आहे. औदुंबर पंचमी बऱ्याच जणांना माहीत नाही की नक्की काय आहे, औदुंबर पंचमी का साजरी केली जाते आणि कशी साजरी केली जाते याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. औदुंबर वृक्ष हा कल्पवृक्ष म्हणून ओळखला जातो. दत्त महाराजांचा वास हा औदुंबर वृक्षाच्या मुळापाशी आहे. 64 योगिनींचाही वास या वृक्षामध्ये आहे. स्वतः महाराजांनी सांगितले आहे, जो कोणी 64 योगिनींसहित औदुंबर वृक्षाची पूजा उपासना करेल त्याच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. माघ कृष्ण पंचमीला औदुंबर पंचमी असे म्हणतात. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन केल्यानंतर श्री नरसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून त्यांनी सेवा स्वीकारली होती आणि या पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले होते. म्हणून नरसिंहवाडीला गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री पूजा केली जाते व रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यानंतर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त केला जातो. याच तिथीला राजाधिराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे लाडके शिष्योत्तम परमपूज्य गुरु श्री कृष्ण सरस्वती स्वामी महाराज यांची जयंती असते. औदुंबर पंचमीच्या दिवशी आता आपल्याला पूजा कशी करायची आहे हे जाणून घेऊया. औदुंबर पंचमीच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे औदुंबर वृक्ष आहे किंवा स्वामी मठात आहे, केंद्रामध्ये जिथे कुठे औदुंबर वृक्ष तुम्हाला भेटेल त्या ठिकाणी जाऊन औदुंबर वृक्षाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहेत, फुले अर्पण करायचे आहेत, धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. त्याचप्रमाणे खडी साखरेचा नैवेद्य तुम्ही त्या ठिकाणी दत्त महाराजांना दाखवू शकता. औदुंबर वृक्षाखाली तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. कणकेचा किंवा मातीचा दिवा त्या ठिकाणी तुम्हाला लावायचा आहे. त्याचप्रमाणे त्या वृक्षाखाली बसून तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र किंवा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तुम्हाला कमीत कमी 108 वेळा म्हणजे एक माळ जप करायचा आहे.
औदुंबर वृक्षाच्या तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणत तुम्हाला औदुंबर वृक्षाच्या 11 प्रदक्षिणा घालायला विसरायचं नाही. औदुंबर पंचमीच्या दिवशी असे काही उपाय आपल्याला करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. प्रभू श्री हरी विष्णूंनी औदुंबराच्या वृक्षाला आशीर्वाद दिला आहे की या झाडाला सदैव फळे येतील. या झाडाचे भक्तिभावाने पूजन केल्यास आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. औदुंबर वृक्षाचे दर्शन केल्यामुळे उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फल प्राप्ती देखील होती. जर तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये अडथळे येत असतील किंवा नोकरीच्या ज्या काही समस्या असतील त्यांनी दर गुरुवारी औदुंबराच्या झाडाच्या प्रदक्षिणा घालाव्यात. तुमची पूजा झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही औदुंबराच्या झाडाला मागू शकता किंवा जे काही संकट आहे ते औदुंबर वृक्षाला तुम्हाला सांगायचं आहे, ते नक्कीच दूर होईल, तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होईल. या दिवशी आपल्याला औदुंबराच्या वृक्षाखाली बसून गुरुचरित्रातील एक अध्याय पठण करायचा आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. गुरुचरित्रातील 18वा अध्याय हा आपल्याला औदुंबराच्या वृक्षाखाली बसून पठण करायचा आहे. हा अध्याय आपल्याला घरामध्ये पठण करायचा नाही, तर हा अध्याय आपल्याला औदुंबराच्या वृक्षाखाली बसूनच पठण करायचा आहे आणि हा आपल्याला गुरुवारी पठण करायचा आहे. आणि गुरुवारी 29 फेब्रुवारीलाच औदुंबर पंचमी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा अध्याय पठण करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना तुमची जी काही इच्छा आहे ती बोलूनच मग हा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, जसं की कर्ज, लग्न, नोकरी, अपत्यप्राप्ती, व्यवसाय, मेहनत करताय पण पैसे मिळत नाहीये, अभ्यासात प्रगती होत नाही, अशा कितीही कठीण इच्छा असतील त्या तुमच्या नक्कीच पूर्ण होतील. संकल्प तुम्हाला 29 फेब्रुवारी गुरुवारी जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा एकदाच करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा अध्याय पठण करायचा आहे. त्यानंतर 11 गुरुवार हा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. 11 गुरुवार हे खूप नाहीये, जसं की तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या 11 गुरुवारचं व्रत करता त्याचप्रमाणे तुम्हाला फक्त 29 फेब्रुवारीला संकल्प करायचा आहे एकदाच आणि त्यानंतर 11 गुरुवार तुम्हाला कंटिन्यू हा अध्याय पठण करायचा आहे. मध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली किंवा काही सुतक वगैरे आलं तर तेव्हा तुम्ही स्किप करू शकता आणि नंतर कंटिन्यू करू शकता. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं आपण खूप सेवा करतो पण आपल्याला फळच मिळत नाही, पण असं नाही, आपली सेवा कधीच वाया जात नाही, कधी ना कधी त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं.
आपण बऱ्याचदा स्वामींसमोर, दत्त महाराजांसमोर रडतो, त्यांच्याशी भांडतो की माझी ही ही इच्छा आहे पण ती तुम्ही पूर्णच करत नाहीयेत. पण तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच महाराज तुम्हाला देतात. लहान मूल एखाद्या गोष्टीसाठी आईकडे हट्ट करतं, पण ती गोष्ट जर त्या मुलासाठी योग्य नसेल तर त्याची आई त्याला ती गोष्ट देत नाही. तसंच स्वामी माऊलींना माहीत आहे की आपल्यासाठी काय योग्य आहे, त्यामुळे आपण जे काही मागतो ते आपल्याला ते देत नाहीत, पण त्यापेक्षाही आपल्याला चांगलं काहीतरी मिळणार आहे असा विश्वास आपण आपल्यावरती ठेवायचा, महाराजांवरती ठेवायचा आणि ते नक्कीच मिळतं. सेवा करत राहणं हेच आपलं कर्तव्य आहे. असं नाही की आता हां आपली ही ही इच्छा आहे, महाराजांनी ती पूर्णच केली नाही, मग मी पण आता सेवा करणार नाही, असं नाही. तर आपण आपली सेवा कंटिन्यू चालू ठेवायची. महाराज एक ना एक दिवस आपल्याला त्याचं फळ नक्की देतात. औदुंबर पंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जर ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.